पेडगाव आदत हिंद केसरी मैदानात आहोत आणि आज आपल्यासोबत सर्वांचे लाडके ड्रायव्हर शाकीब ड्रायव्हर आपल्यासोबत आहेत. आज त्यांचा नवीन खोंड एक पळालाय, सुट्टा निकाल लागलाय मित्रांनो. पण म्हणतात ना जरा थोडाफार प्रॉब्लेम झाला, लॉबी झाला, पण गटपास झाल्यासारखंच झालंय. शाकीर भाई, पहिल्यांदा आपल्या चॅनलवर स्वागत तुमचं.
नमस्कार.
काय सांगाल खोंडाबद्दल, आदत खोंडाबद्दल?
आदत खोंडाला स्पीड भरपूर आहे, कारण नवीन आहे, 2-3 रेषालाच गेले आणि 2-3 रेषांवरच आणला मैदानाला.
हां, बर, हां,
स्पीड भरपूर आहे, काहीतरी घडून धावला असताच. थोडी शिस्त नाही आली अजून, शिस्त आल्यावर 100% घडणार काही ना काही.
काहीतरी घडून खरं तर म्हणजे तुम्ही चांगले नंदी घडवताय. आज पण तुम्ही तो आणला होता, खरं तर करून दाखवलं, तुम्ही म्हटलं पण करून दाखवलं असतं, पण थोडंफार होतं.
हो,
पण हे पेडगाव हिंद केसरी मैदान काल ओपन झालं, कसा अनुभव वाटला कालचा?
कालचा अनुभव म्हणजे ऐतिहासिक मैदान झाला, असं मैदान कुठंच बघायला भेटलं नाही आणि होणार पण नाही असे मैदान.
शाकीरभाई, तुम्ही प्रत्येक मैदानात गुलालात आहात, हिंद केसरी मैदानात पण आता तुम्ही हिंद केसरी ड्रायव्हर सुद्धा आहात. काल खऱ्या अर्थानं पण तुम्ही हिंद केसरी ड्रायव्हरच झालाय, कसं वाटलं काल गुलालात राहिल्यानंतर ना?
हो, बोलायलाच राहिलं तेवढंच आनंद आहे. दोन्ही गाड्या राहिल्या फायनलला.
बरोबर. काल मी राहुलभाईंना पण विचारलं होतं की शाकीरभाईंबद्दल काय सांगाल, त्यावेळी राहुलभाई म्हटले की तो त्याचाच ऐकतो पण तो करून दाखवतो.
हा
काय सांगाल? कारण राहुलभाई तुमचं खूप कौतुक करतात आणि त्यांना विश्वास तुमच्यावर होता.
हा,
काय सांगाल? म्हणजे ते म्हणले तुमचं तो त्याचाच ऐकतो थोडक्यात.
म्हणजे चालू होतं आमचं असंच गाडीवर ड्रायव्हरच्यावर सेमीला बसायचं, दुसरा असं तसं.
हां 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 हां, बरं बरं बरं, हां हां,
थोडं विश्वास ठेवा, तुम्हाला जेवढी अपेक्षा आहे गाडी लागायची, मला त्याच्यापेक्षा डबल आहे.
नक्कीच.
हा,
कारण खऱ्या अर्थानं काल सेमी 2 हा खरंच म्हणजे एकदम टॉपचा सेमी थोडक्यात. म्हणजे आता शेजारीच बकासूर आणि घोटचा सर्जा होता आणि शेजारी लागली होती गाडी का नाही, पण कसं काय होतं?
आम्हाला जशा चिठ्ठ्या निघल्या यांना कोणी गाडी लागली, आपली गाडी लागणार म्हणजे लागणार, कारण ती गाडी बी चांगली पळती आणि मथुर बी गाडी सोडत नाही.
हां हां हां, बरोबर, एक विश्वास. बरोबर, नक्कीच एक विश्वास होता आणि तुम्ही विश्वास तो बाईंचा सार्थ ठेवला.
हो,
कसं वाटलं ज्यावेळी निकाल ऐकला की मथुर आणि राजा फायनलसाठी पात्र झाले, त्यावेळी काय वाटलं?
थोडा आनंद वाटला, थोडा मनाला चांगलं.
हां,
काही आपण काही तिथं काही भांडायला गेलो नाही, काही नाही, आम्हाला निकाल द्या काय द्या, जे देतील ते तिथं जाऊन बी बघितलं नाही.
नाही नाही, हां हां, बरोबर, जाऊन पण बघितलं नाही.
नाही
कारण काल भाई पण म्हटले मी त्या निकालाला बघितलं पण नाही जाऊन, मी इथंच बसलो येऊन, आम्हाला निकाल ज्यावेळी दिला त्यावेळी कळलं.
नाही. हा हा, आम्हाला बी असं वाटत होतं का बुवा सामना दिला का काय, सामना देते काय, आम्हाला बी असंच वाटत होतं याच्या अगोदर, पण निकाल तेव्हा घोषित केला तेव्हा कळालं आपल्याला द्यायला बा निकाल.
कारण शेवटी ते पण म्हटले की हां हां हां, आणि बरोबर. आज खरं चिमण्या आज परत पळतोय. काल हिंदकेसरी गुलाबात राहिलाय.
हो,
परत पळवण्याचा निर्णय कसा काय, म्हणजे काय, म्हणजे डबल?
चिमण्या निर्णय असा घेतला बा, मैदान मोठं आहे, परत असे मैदान व्हायला लय दिवस लागत आहे, मग त्या हिशोबानं परत असा निर्णय घेतला, हे मैदान करायचे दोन्ही आदात बी आणि ओपन बी.
हां, हां, नाही बरोबर. आणि बरोबर.
सेटला सांगितलं मी आदातला पण पळवायचं आपल्याला बैल, कारण मोठा मैदान आहे.
बरोबर.
हा,
काल राहुलबाईंची काय चर्चा झाली फायनल नंतर मग?
फायनल नंतर नाही भेटले ते.
बरं.
हा, आता पब्लिक भरपूर होती आणि फोन पण लागत नव्हते.
बरोबर.
जाकीरला एकदा दोनदा फोन केले ते ना, पण काही बोलणं झालं नाही बरोबर, आवाज येत नव्हता फोनवरती.
बरं. काल मथुरचं स्पीड कसं वाटलं तुम्हाला?
मथुर बी फार चांगला पळाला काल.
पळाला.
हो,
शाकीबाई, ज्यावेळी घर म्हणजे तुम्ही एवढे लांबून येता, फॅमिली सोडून येता, काय वाचतं त्यावेळी, म्हणजे दडपण वगैरे काय असतं का? म्हणजे आपण एवढ्या लांब येतोय, महिनाभर वगैरे राहतो, पण तुमचे नंदी तुम्हाला कधी असं हे करत नाहीत, म्हणजे नाराज करत नाहीत का नाही?
नाही कुठंच नाराज करत नाही आपल्याला, कोणतं न कोणतं खुश करतेस.
कारण की आता शेवटी एवढ्या लांबून येणं आणि इथे येऊन गुलाब राहणं ही मोठी गोष्ट असते.
हो,
कारण घरची तुमच्या आता मुलं वगैरे म्हणा फोन वगैरे करत असतील, येतच जातच.
सगळे फोन येतेच घरी चालू देते. हा,
मित्रांनो, खऱ्या अर्थानं बघू शकता आपण की एवढ्या लांबून शाकीरभाई, नवाबभाई वगैरे रात्रीचा प्रवास कंटिन्यू. मी परवा त्यांना फोन पण केला होता की ते म्हटले मी आता निघतोय, लेट निघतोय, पण जीवाची हालचाल होते, पण शेवटी नशीब पण साथ देतं. आज हिंदकेसरी ड्रायव्हर झालेत. खऱ्या अर्थानं तुमचं कौतुक करावं पाहिजे शाकीरभाई, तुमच्या भाऊ भाऊ दोघांचं पण. एवढं तुम्ही आता गोटा पण तयार केलाय.
आपण जे आहे ना स्वतः कष्ट करतो, स्वतः कष्टात आपल्याला मेहनतचं फळ भेटतोच.
हां, 100% मिळतं. जे कष्ट करतात मित्रांनो फळ मिळतंय, हे उदाहरणच आहे.
हो, हा,
एवढ्या लांबून येणं म्हणजे गोष्ट नाहीये, तरी पण करतायत, सिद्ध करतायत. एकंदरीत आजचं पेडगावचं, कालचं आणि आजचं आदत हिंदकेसरी दोन मैदान कसं वाटतं तुम्हाला?
मैदान चांगलं आहे आजचं पण, शिस्त आहे मैदानला.
हम्म
काल बी फार शिस्तीत मैदान झाला.
हम्म हम्म नाही
मैदानाचं आयोजक ते सगळे एक नंबर आहे.
बरोबर.
हा,
बकासूरच्या गाडीवर कधी पळताना दिसणार तुम्ही?
दिसणार लवकरच पळताना दिसणार.
काय वाटतं त्या नंदीबद्दल? दोन गोट सर्जा आणि बकासूर काल तुमच्या शेजारीच होती गाडी.
दोन्ही टॉपचे नंदी, टॉपचे नंदी ते बी, असं काही नाही.
नक्कीच मित्रांनो, बरोबर मित्रांनो, नक्कीच काल खऱ्या अर्थानं सगळे आपले नंदी आहेत, चांगले पळालेत.
महाराष्ट्रातली एक नंबरची जोडी ती पण.
काल गुलालाचे मानकरी पण ठरलेत आपले शाकीरभाई. आज पण ते चांगले कमाल करून दाखवतील, दाखवतच आहेत ते. नक्कीच शाकीरभाई, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आमच्या चॅनलकडून. धन्यवाद.
धन्यवाद.